लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज समोर येत आहे. सर्वांनी व्हिडिओ बघा, पटापट पटापट लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची अपडेट बघा. पंधराशे रुपयेची तुम्ही सर्वजण वाट बघत आहेत. तर पंधराशे रुपयाची तुम्ही सर्वजण वाट बघत आहेत, कारण मे महिन्याचे पैसे आले तुमच्या खात्यात. आता जून महिन्याचे पैसे कधी येतील याकडे तुमचं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर बघा बहिणींनो, आनंदाचे अपडेट आहे. पंधराशे रुपये जे आहेत तुमच्या खात्यात जमवणार आहेत. तर हे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात पंधरा जून नंतर पैसे येणे अपेक्षित आहे. त्यामुळे थोडी वाट बघा. पंधरा जून नंतर पैसे शंभर टक्के तुमच्या खात्यात जून महिन्याचे पैसे येऊन जातील. याच महिन्यात तुम्हाला मे महिन्याचे पंधराशे रुपये आणि प्लस जून महिन्याचे पंधराशे रुपये, टोटल तुम्हाला याच महिन्यात तीन हजार रुपये मिळतील बहिणींनो. म्हणजे पंधराशे तर येऊन गेलेले आहेत, आता हे जून महिन्याचे पंधराशे रुपये पण याच महिन्यात तुम्हाला मिळणार आहे. थोडी वाट बघा, पैसे येऊन जातील. आलं लक्षात?